नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं सकाळमध्ये. पुण्यामध्ये विसर्जन मिरवणुकांना उत्साहात सुरुवात झालेली आहे. शेकडो पुणेकर रस्त्यावरती येत आहेत आणि आता ढोलाचे आवाज आणि ताशाची तर्री घुमलेली आहे. तुम्ही बघत असाल तर आता मानाच्या गणपतींची मिरवणूक जी आहे ती पुढे सरकत आहे आणि अशा वेळी एका पथकाची चर्चा नेहमीच असते. अनेक कलाकार असल्यामुळे त्यांचे व्हिडिओजसुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावरती बघायला मिळतात. ते पथक आहे कलावंत पथक आणि कलावंत पथकामधला एक महत्त्वाचा खंदा शिलेदार आणि महाराष्ट्रामधला नामवंत अभिनेता Siddharth Jadhav माझ्यासोबत आहे. त्याच्याशी गप्पा मारूया, जाणून घेऊया गणपतीबद्दल त्याच्या काय आठवणी आहेत आणि आजच्या मिरवणुकीसाठी तो किती एक्सायटेड आहे. सिद्धार्थ, पहिलाच प्रश्न, आजच्या मिरवणुकीसाठी किती एक्सायटेड आहेस?
नाही, मी नेहमीच उत्साहात असतो आणि एक्साइटमेंट लेवल तीच असते, कारण हे वर्षातून एकदा येतं त्या 10 दिवसातलं, त्यामुळे ती एनर्जी कुठेतरी छान पद्धतीने वापरायला मिळते, त्यामुळे आनंद आणि उत्साह आहे. पण खंदा शिलेदार मी नाही, खंदा शिलेदार कलावंतचे जे पिलर्स आहेत ते खरे खंदे शिलेदार आहेत, ज्यांनी या सगळ्या इतक्या कलावंतांना एकत्र मिळून गेले 11 वर्ष या पद्धतीचं मिरवणूक वाजवतोय आपण. आणि शिस्तीत, असं नाही की आहो जाव असं आहे, ते प्रॉपर महिना दीड महिना तालीम करून बाकायदा त्या शिस्तीत वाजवलं जातं. ढोलवाले, झांजवाले, ताशावाले आणि ढोलवाले. त्यामुळे सौरव गोखले हे त्याचं नाव आहे असं मी सांगेन, कारण मी कलावंतामध्ये सामील सौरवमुळे झालो. एका सेमिनारच्या निमित्ताने भेटलो, मग तो मला ये, आणि ह्याच वास्तूत येऊन पहिल्यांदा ढोल कमरेत बांधला होता आणि ती झिंग वेगळी होती. आणि माझं सलग तिसरं वर्ष आहे, गेले 11 वर्ष आपण कलावंत ढोलताशा पथक वाजवतोय.
कसं ॲडजस्ट करतोस, कारण स्केड्यूल खूप बिझी असतं आणि अशा वेळी येऊन वाजवायचं आहे, कसं सगळं मॅनेज करतोस?
छान वाटतं ग मला. वाटतं मी ॲडजस्ट करण्यापेक्षा ना हे बाकीची मंडळी जे मदत करतायत ना, म्हणजे सौरभपासून आता मी 3:30चं शूट करतोय लोणावळ्याला, तर तिथली म्हणजे अंकुश दादा, ती संपूर्ण टीम की जाऊन वाजून ये. तर मला वाटतं आपली इच्छा असते पण मार्ग ते लोक देतात आपल्याला, त्यामुळे ह्या सगळ्यांमुळे ते होतं. म्हणजे शनिवारचा ड्राईव्ह करून यायचो, मग वाजवायचो, मग परत जाऊन शूट करायचो, हे सगळं पण ते कळत नाही. मी खरं सांगू तर ती निघून जातं, अरे झालं असं व्हायचं.
सिद्धार्थ, तुला ना बघितल्यानंतर म्हणजे मलाच नाही महाराष्ट्रालाही प्रश्न पडतो, इतकी एनर्जी हा माणूस कुठून आणतो? जरा याचं उत्तर दे ना आज.
नाही, मी नेहमी म्हटलं की जी जी एक्साइटमेंट आहे, हे सगळं माझ्या आयुष्यात नवीन आहे. मी कधी ढोल वाजवला नव्हता, कधीच अशा मिरवणुकीत सामील झालो नव्हतो, पण काहीतरी निमित्त लागतं. सौरव गोखलेसारख्या मित्राचं निमित्त मिळालं आणि मी ते एन्जॉय करतो. मी तो ठेका, मी तो शिकतो, शिकत नसेल तर फॉलो करतो. त्यामुळे मला ते करायला खूप आवडतं. आणि मग तुम्ही आनंद घेत असेल एका गोष्टीचा तर ती एनर्जी डबल येते. म्हणजे एवढ्या उन्हातही तू इतक्या लोकांची इंटरव्ह्यू करतेस, पण तोच उत्साह तुझ्यात आहे, कारण ते नाविन्य आहे, काहीतरी शोधायची गोष्ट आहे, तर काहीतरी शिकायची गोष्ट आहे, तीच माझ्यात आहे असं मला वाटतं.
गणपती किती एन्जॉय करतोस, गणेशोत्सव?
खूप म्हणजे शिवडीला आम्ही लहानपणी राहायचो, तिकडे गणेशोत्सव जाम धूमधडाक्या साजरा व्हायचा. अजूनही होतो सार्वजनिक गणेशोत्सव, ज्यात वेगवेगळ्या स्पर्धा व्हायच्या. एका काय म्हणूया आपण, एक पात्री अभिनय स्पर्धा, वेशभूषा, मटका पोळी, संगीत खुर्ची, बापरे, मी प्रत्येक स्पर्धेत भाग घ्यायचो.
अच्छा,
आणि मग ते अवॉर्ड मिळायचे, काहीतरी कंपासपेटी मिळाला, खाण्याचा डबा मिळाला.
म्हणजे सुरुवात तिथून झाली आहे का स्टेज डेअरिंग?
माझी कॉलेजमधून सुरुवात झाली. हा, पण स्टेजचं जे फिअर आहे ते तिथून नक्कीच निघालं.
गणपतीमध्ये नातेवाईकांच्या घरी, मित्रांच्या घरी जाणं होतं का? भेटी होतात का? कसं असतं?
हो, मित्रांच्या घरी जाणं होतं. माझ्या घरी गणपती असतो, पण मित्रांच्या घरी असतो. आणि निखिल राय शिर्के आमचा मित्र जो हायकोर्टाचा वकील आहे, त्याच्या घरी स्पेशल असतं की आरत्या कोणाला पाठ नसतात, त्यामुळे त्याचे बाबा त्यांनी कार्डबोर्डवर असे प्रिंटआउट केलेत, त्यावेळी वाचायचं ते आपण ते वाचायचं, चुकायचं नाही.
ओ
तर अशा खूप साऱ्या गमती जमतीत मुलांना घेऊन वेगवेगळ्या लहानपणी आमचे म्हणजे आमच्या एरियातली लोकं गणपती पाहायला निघायचे रात्रभर, तर ती एक वेगळी आठवण असायची नेहमीच.
ओके. मोदक किती आवडतात?
आवडतात म्हणजे ते निखिलची आई जे उकडीचे मोदक बनवते ते कमाल खातात, त्या ह्या दरम्यान आपण खातो.
Thank you so much तू आमच्याशी बोललास. एकदा फक्त जाता आता प्रश्न.
हे मला माझी सायली तिने मला गिफ्ट केलं आहे आणि हे मला सौरभने गिफ्ट केलं हे टिपरू, याच्यावर पण हॅशटॅग आपला सिद्धू आहे. सो मला हे खूप वाटतं, हे दोन्ही गेली 3 वर्ष मी जपून ठेवलं आणि ह्यांनीच वाजवलं. Thank you.
Thank you so much.
Ganpati Bappa Morya.
आणि हे आपला सिद्धू संपूर्ण महाराष्ट्राला कायम आपला वाटत राहो याच तुला सदिच्छा.
Thank you.
Thank you.
Thank you, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.